नमस्कार, मी निशा. गेला एक महिना मी नवीन व्हिडिओ बनवला नाही आहे आणि मला बरेच लोक विचारत आहेत की तू व्हिडिओ का बनवत नाही. तर तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल की मी विळी, काजूगर, मसाले ह्या संबंधीचा बिझनेस करते. कोकणातले जे छोटे छोटे उद्योजक आहेत त्यांच्याकडून वस्तू घेऊन त्या मी माझ्या सोशल मीडियाद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचवते आणि त्यामध्ये मी थोडीशी बिझी होते, त्यामुळे मला नवीन व्हिडिओ बनवता नाही आला. तर आज मी रोस्टेड काजू घेऊन आले. काही दिवसांपूर्वी मी रोस्टेड काजू संबंधी एक स्टोरी लावली होती फेसबुक आणि इंस्टाग्रामला आणि त्यानंतर इतकी प्रचंड मागणी आली माझ्याकडे की माझ्याकडचे काजू जे आहेत ते त्यांचं शॉर्टेज झालं, त्यामुळे मी देऊ शकले नाही काजू. पण मी आज पुन्हा एकदा भरपूर काजू घेऊन आले आणि हे सगळे रोस्टेड काजू आहेत. तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देते ज्यावर तुम्ही फोन करून ऑर्डर देऊ शकता. पण अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी गावात राहते हे तुम्हाला माहिती आहे आणि इथे नेटवर्क नसतं, त्यामुळे जर शक्य असेल तर तुम्ही व्हॉट्सॲपवरती मेसेज करा, जेणेकरून जेव्हा नेटवर्क येईल त्यावेळी मी तुमचा मेसेज बघून तुम्हाला रिप्लाय देऊ शकेल. आणि रोस्टेड काजू तुम्ही बघू शकता आमच्याकडचे आहेत ते. हे बघा, हे अशा प्रकारचे काजू असतात, मोठ्या साईजचे, फुल साईजचे काजू आणि इतकं छान पॅकिंग करून आम्ही देतो. आम्ही कुरिअरने पाठवतो, त्यामुळे तुम्ही कधीही कितीही ऑर्डर देऊ शकता. जर तुम्ही 5 किलो किंवा त्यापेक्षा जास्त ऑर्डर दिलात तर तुम्हाला प्रत्येक किलोला 100 रुपये डिस्काउंट आहे. म्हणजे 1200 रुपयाचे जे काजू आहे ते तुम्हाला 1100 रुपयाला मिळतील जर तुम्ही 5 किलो किंवा त्यापेक्षा जास्त ऑर्डर दिलात तर. त्याशिवाय माझ्याकडे विळाही आहे, जो व्हिडिओ माझा बराच व्हायरल झाला होता विळ्यांसंबंधीचा, टेबल विळा आणि रेग्युलर विळा, त्याही गणपतीला आता बरेच लोक गावी येतील, त्यावेळी जेव्हा व्हिडिओ मी बनवला होता त्यावेळी भरपूर लोकांनी मला सांगितलं की मॅडम आम्ही गावी येऊ त्यावेळी आम्ही विकत घेऊ. तर नवीन डेपो समोर, नवीन ST depot जो आहे तिथे समोर मी बरोबर विळ्या घेऊन म्हणजे विळ्यांसाठी एक छोटंसं जागा घेतली आहे जिथे मी तुम्हाला विळ्या वगैरे दाखवू शकते. तर तुम्ही तिकडे येऊन बघू शकता. त्याचा पत्ता मी खाली कमेंटमध्ये लिहीनच, तुम्ही घेऊ शकता, बघू शकता किंवा कॅप्शनमध्ये सुद्धा मी लिहीन. आणि विळ्या किंवा काजूगर मसाले जे काही हवं असेल तुम्ही मला व्हॉट्सॲपवरती मेसेज करून घेऊ शकता. तर हे आमचे रोस्टेड काजू साधारण अर्धा किलोचं पॅकिंग येतं आणि जो नंबर आहे माझा व्हॉट्सॲप नंबर तो मी कॅप्शनमध्ये देईन, तुम्ही फोन करून तुम्हाला हवी तितकी ऑर्डर देऊ शकता. Thank you.